तर तरुणाईच्या या सगळ्या उद्रेकानंतर नेपाळमधील सरकार कोसळलं. नेपाळचे पंतप्रधान केपी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला. केपी शर्मा ओली यांना लष्करी विमानानं अज्ञात स्थळी नेण्यात आलं. नेपाळमध्ये बालेंद्र शहा यांची पंतप्रधानपदी नियुक्ती करण्याची मागणी आहे. बालेंद्र शहा यांना बालेन शहा म्हणूनही ओळखलं जातं. रॅपर, संगीतकार, कवी, स्ट्रक्चरल इंजिनियर आणि राजकीय नेते म्हणून बालेंद्र शहा यांची ओळख आहे. नेपाळच्या क्रीडा मंत्र्यांचा आणि कृषी मंत्र्यांचाही राजीनामा आतापर्यंत झालेला आहे. तर बालेंद्र शहा ज्यांच्या पंतप्रधान पदाची आता मागणी केली जाते ते नेमके कोण आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. नेपाळमध्ये बालेंद्र शहा यांची पंतप्रधानपदी नियुक्ती करण्याची मागणी. बालेंद्र शहा हे सध्या काठमांडूचे महापौर आहेत. बालेंद्र शहांची बालेन शहा अशी ही ओळख आहे. नेपाळी तरुणांमध्ये बालेंद्र शहा लोकप्रिय आहेत. रॅपर, संगीतकार, कवी आणि स्ट्रक्चरल इंजिनियर आणि सोबतच राजकीय नेते म्हणून त्यांची ओळख आहे. राजधानी काठमांडूचे 15वे आणि पहिले अपक्ष महापौर बालेन शहा. बेळगावच्या विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीचे ते पदवीधर आहेत. नेपाळमधील आंदोलनाला बालेंद्र शहा यांचा पाठिंबा आहे. 35 वर्षांच्या बालेंद्र शहांना नेपाळच्या पंतप्रधान पदासाठी तरुणांची पसंती आहे. तेच तरुण ज्यांनी हे सरकार उलथवून टाकलंय.